नमस्कार, वैष्णवीस रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण झटपट होणारा कुरकुरीत असा उपवासाचा डोसा बनवणार आहोत. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि vaishnavi's recipe चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. तर कुरकुरीत साबुदाणा डोसा बनवण्यासाठी मी इथे पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपण 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. तसेच 1 वाटी भगर म्हणजेच वरईसुद्धा यात टाकायची आहे. त्यासोबतच आपण एक उकडून घेतलेला बटाटा घालायचा आहे. नंतर यात थोडं आलं घालायचं, 2 हिरवी मिरची वापरलेली आहे, तसेच चवीनुसार मीठ टाकायचं आणि अर्धा चमचा आपण इथे जिरे टाकूया. यासोबतच आपल्याला 2 चमचे दही वापरायचं आहे. दही आंबट असावं. आता 1 वाटी पाणी घालून हे सगळं आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटून घेतलेलं सगळं मिश्रण आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. मिश्रण अजून दाटसर वाटत आहे, त्यामुळे अर्धी वाटी पाणी मी इथे परत ॲड करते. व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. आता हे मिश्रण आपण 15 मिनिटांसाठी असं झाकून ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिट झाले आहेत. छान जाळीदार डोसा बनविण्यासाठी मिश्रण आपल्याला थोडं पातळ हवं आहे, त्यासाठी आपण आणखी पाणी टाकून मिश्रण पातळ करून घेऊ. यात आणखी थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण या कन्सिस्टन्सीमध्ये तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान सरसरीत असं मिश्रण इथे तयार करून घेतलेलं आहे. या कन्सिस्टन्सीचं मिश्रण असलं तर तयार होणारा डोसासुद्धा छान जाळीदार आणि कुरकुरीत तयार होतो. आता गॅसवरती डोसा तवा गरम करून घेतलेला आहे. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा. मी इथे नॉनस्टिक तवा वापरलेला आहे. तव्यावर थोडं तेल पसरवून घ्यायचं आहे. तवा छान कडकडीत गरम असावा आणि कडकडीत गरम असलेल्या तव्यावरच छान असा डोसा आपण पसरवून घेणार आहोत. पळी दीड पळी आपण इथे मिश्रण टाकून पसरवून घ्यायचं आहे.
तवा छान कडकडीत गरम असला की डोसाला लगेचच जाळी पडते. बघा, मस्त लगेचच जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. डोसा पसरवून घेतल्यानंतर वरून सुद्धा थोडं तेल आपण टाकून घ्यायचं आहे. 2 ते 2.5 मिनिटांमध्ये डोसा मस्त कुरकुरीत असा तयार होतो. लो टू मीडियम हीटवरच हा डोसा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 2.5 ते 3 मिनिटांसाठी हा डोसा आपण एका साईडनी शिजवून घेऊया. बघा किती सुंदर जाळी पडलेली आहे आणि कुरकुरीत व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. एका बाजूने छान असा कुरकुरीत झाला की डोसाच्या कडा आपण तव्यापासून मोकळ्या करून घ्यायच्या. बघा, कड्या अशा मोकळ्या करून घेतल्या की फोल्ड करून घ्यायचा आहे. डोसा काढून घ्यायचा. जर तुम्हाला वाटत असेल तर दुसऱ्या बाजूने सुद्धा डोसा शिजवून घेऊ शकता. छान असा झटपट कुरकुरीत डोसा इथे तयार झालेला आहे. या उपवासाला तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. फार वेळ लागत नाही, झटपट तयार होतो. सोबतच खायला देखील खूप चविष्ट लागतो. हा डोसा तुम्ही उपवासाच्या कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकता, तसेच दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. तसेच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीकरिता वैष्णवीज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.